आजकाल आजोबा झाले मोबाईल आणि टीव्ही आजीबाई. मोबाईल हातात असला की बाप ना आई, आबाजवळ नातू येत नाही हो राजा. ते दिवसभर मोबाईलवरच राहते. एवढा सत्यानाश झाला या मोबाईलच्या पायी. बरं चांगलंही आहे आणि वाईटही आहे. आता पोरापोरीचे किती लफडे वाढले बघ, किती भयानक झालं. त्या पोरापोरीचं प्रकरण झालं येवदा आणि बाबळी. मला kirtan चालू होतं, मला काही घेणं देणं नव्हतं. माय कीर्तनात लोक दहा हजार होते दर्यापुरात. तिकडचं पोरीचं आणि पोराचं लफडं त्या दहा बारा पोट्ट्यानं मा कीर्तनाचा खाना खराबा केला. मग बोलावली पोलीसवाल्यानं एस आर पी. जो भेटे का रे कुठं गेलता सत्यपालच्या कीर्तनात, दे ढुंगणावर एक चोळपा. त्या kirtan ऐकणाऱ्याची काही गलती नाही हो, आमचं काही घेणं देणं नाही. मला बदनाम केलं दर्यापूरवाल्यानं. मला kirtan होतं बरं चार तारीखले, पन्नास गावात प्रचार केला त्या माणसानं, आणि ऐन मला kirtan कॅन्सल केलं. आली त्याले राजकीय झालं. आणि दुसऱ्या दिवशी मला कार्यक्रम पिंपळोदले होता, मग तो काऊन नाही कॅन्सल केला? गरीबाची म्हैस गर्भवती नाही राहत, मोठ्या लोकांचा आल्या गर्भवती राहत. तो दर्यापूरचा कार्यक्रम गरीबाचा मूर्त्या बसवल्या, कॅन्सल केला. काल मी ऍडव्हान्स वापस पाठवला. मी पहिले ऍडव्हान्स घेत असतो, काय फायदा? कार्यक्रम झाल्यावर कुठे पाहत बस. परवा एका गावात गेलो, वाशिमच्या जवळ गाव, गावाचं नाव नको सांगू, कार्यक्रम लाईव्ह चालू आहे ना. आणि तिथं गेलो मी, ज्याईनं kirtan घेतलं ते फुल टाकेल. आता म्हटलं कोणाला kirtan सांग, मी पहिलेच वसूल करतो, जाय पैसे जास्त नाही घेत, पण जे घेतो ते पहिले द्या. अरुणाताईले वाईट वाटलं सण, हा पहिले कोण मागून राहिला, हे कारण आहे. कारण त्याच्यात पुढारी म्हटल्यावर तर शंभर टक्के नाबात देतच नाही काही, देणं ना घेणं कधी लावून येणं. पण आम्हाला कल्पना होती, अरुणाताई तुम्ही नेक कुटुंबातली बाई या, तुम्ही जनहिताचं काम करणाऱ्या, तुम्ही समाजासाठी वेळ देणाऱ्या, तुम्ही त्यातल्या नाहीत. नाही तर पुढारी एका मंत्री होता आणि अमरावतीला जाहीर केलं, महाराज ना पन्नास हजार रुपये माझ्याकडून घेव घेणं न देणं, पाच वर्ष झाले एक रुपये नाही द्याला, एक लाख केलते.
एक लाख एक लाख जाहीर केलं ते एक लाख.
त्याचं नाव नको सांगू, इंगळेले रागी ठाला विठाला विठाला. सामाजिक मंत्री होते. हे असं आहे. म्हणून तर मतदान करतानाही बरोबर करत जा, नाटक करणाऱ्याच्या मागं लागू नका.
आणि बाबासाहेब आंबेडकरानं, शिवाजी महाराजानं, ज्योतिबा फुल्यानं, आता पुढे जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, अनेक ठिकाणी आहे, तुम्हाला शस्त्र दिलं बाया हो. मग महिला असो की पुरुष असो, तुमच्या हातात एक ओट टाकायचा. एवढा मोठा राजा कसे कावर कावर उन्हाचे फिरत पायदा. त्याले मालूम आहे गावंडे परिवारातले शंभर दीडशे वोटिंग आहे, म्हणून हे असं आहे. मत मागण्या रात्र पाहत नाही, भल्या पायटी येतो,
घर संपली पाच वर्ष दर्शन
पाच वर्ष दर्शन पुन्हा
दर्शन कुणा न देतो.
पुन्हा देतो.
देतो.
आणि भांडणं कोणते? इस्लाम खतरे में, हिंदू धोखे में, बुद्ध धोखे में, काय को धोखे में? यहाँ तो सब कौम के लोग बैठे हुए. एखादा मुसलमान आहे का तुमच्यात? उभं राहा बरं, मला सत्कार करायचा है क्या कोई एखादा?
असाल तो उभे राहा, खडे रहो.
मैं गाल्या नहीं, मैं कुछ गलत नहीं बोलता, रहो ना एखादा खड़ा होऊंगा तो.
हा, मुस्लिम राजा खडे रहो.
मला कार्यक्रम मुसलमानही घेतात, बुद्धही घेतात, आणि रामनवमीवरही राहतो, आणि शिवपुराणातही राहतो, आणि रामायणातही राहतो. राहना एखादा, एखादी मुसलमानाची पोरगी गेली, रवणारे बाप नाही आहेत, नाही आलेच, पण कैसे खड़े नहीं ना महाराज क्या करता? अरे कुछ नहीं करता रे, मैं सत्कार करता ना तुम्हाला.
सत्कार तुमच्या जवळ बसून असते तर उभं करा, ऐकून अशी आलं तर.
नाही ते काय तर उभा नाही राहून राहिला आणि त्याला कुचके लावून राहिला तरी नाही राहिला. त्याला वाटलं पाकिस्तानात पाठवते काय. अरे मस्जिद में भी है खुदा,
मस्जिद में भी है
है खुदा राम है,
मंदिर में भी राम है.
दोनों नहीं है,
पत्थरों में सिर्फ उनका नाम है. दोनों नहीं है पत्थरों में सिर्फ उनका नाम है.
अरे हे गारोडी लोक आपल्याला चिवट्या बनवतात, आपल्या लेकरायचे मुर्दे पाळतात आणि यायचे पोरं इंग्लंडले पाठवतात.
ये भी राम
मंदिर में भी
यायची पोरगी कोणीही जातीवाल्या संग लग्न करते, यायले चालते, दुसऱ्या धर्माचाही नवरा चालते.
है, दोनों नहीं है.
आणि आपल्या पोरीनं दुसऱ्या जातीचा नवरा केला तर दौंड्या ठोकते. अशा शंकर्याची पोरगी दिलप्यानं नेली हो, म्हणजे आपली पोरगी गरीबाची पोरगी नेली तर दौंड्या ठोकता, आणि मोठ्या माणसाच्या पोरीनं केलं दाबून टाकता, गुपचूप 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 गुपचूप.
म्हणून जागे व्हा. मी मा पोराले म्हणू आंतरजातीय लग्न लाव, कोणीही जातीची कर, कारण tukdoji maharaj आंतरजातीय लग्न लावले, गाडगे बाबांना आंतरजातीय लग्न लावले. आमच्या डोक्यात जातीयवाद नाही, आमच्या डोक्यात एकच जात आहे, कोणती? खरा तो.
एकची धर्मा
साने गुरुजींनी आम्हाला मंत्र दिला,
मारी पावे
खरा तो एकची धर्म.
एकची धर्म जगाला प्रेम रे पावे खरा तो एकची धर्म.
अरे तुमच्या येवद्यात कोण इंटरकास्ट मॅरेज केलं असेल तर उभं राहा बरं, मी सत्कार करतो.
असाल तो बेरा हा ते राहिल या.
जे राहिले
या पळून जाणारे म्हणजे लघवीले जाऊन राहिले ते. पण खबरदार कोणी मधात उठलं तर पाणी अडवा, पाणी जिरवा.
पाणी जिरवा,
लहान लेकरायले अर्जंट असेल तर डाव्या पायावर उजवा पाय मारा. तुमचं सिंगल प्रेशर ब्रेक काम करत नसेल तर राईट वर लेफ्ट मारा, माती फेका. एवढा खड्डा पडला की ठिबक सिंचन सुरू करा. ढगाला लागली कळ,
पाणी थेंब थेंब गळ,
आता पावसाळा पुढे आहे, पाणी अडवा,
पाणी जिरवा,
पाणी
पाणी अडवा,
पाणी जिरवा,
पाणी जिरवा,
पावसाळ्यात झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे जगवा.
केवढी मोठी उष्णता आहे आता. आता देवाची भक्ती आहे. सोन्याचा कळस नाही केला तरी चालेल, पण मंदिराच्या भोवती शंभर झाडं लावा. गाडगे बाबा मंदिरात गेले नाही, पण मंदिराचा परिसर स्वच्छ केला. वाह, रामपूर का बासी हूं मैं लक्ष्मण मेरा नाम. चालीचे ये ना इकडे, सत्कार करतो. या दे रे, या काका, ओ पांडुरंगा या, विठ्ठल या ना,
या या अरे
विठ्ठला तू वेडा कुंभार,
ओय या इकडे. हे एक अवतारच आहे,
चाका वर तू देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
सर्वच कंपनीची मारेल आहे. अरे बा अजून देणं एक मोठी शाल देणं. अरे पोटात असूनही kirtan ऐकायला आलंय, हे भाग्य आहे. हे आहे ना, हे हे हा धन्यवाद काका. हा अजून किती प्रेम पाहिजे मग.
टाळ्या.
बसा.
बरोबर, बस.
वा वा,
बसा.
बसा, बसून जा.
बसा काका, दादा बसा. अर्धा घंटा जातात ते, दादा बसा. प्रेमानं, म्हणजे टच नाही होणे को ना, प्रेमानं. हा जमलं या, नाही जमलं ना.
शांत ना.
तुमची छातीत छप्पन इंच आहे ना, हे बत्तीस इंच टिकतच नाही. दाबा आणि जास्तच नखरे केलं द्या दाबून असं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, बोलो भारत माता की म्हणून बाबू बा दहा हजार लोक बेइज्जती करते दारू, तुमच्यात कोणी पित असन तर मला तेवढं देऊन टाका.
जय.
बिडी, तंबाखू, दारू आणि रक्तदान करा, नेत्रदान करा. अरुणाताईंनी आपले पती गेल्यानंतरही त्यांची जे सेवा, महिला बचत गट, मग एम एस सी बीचा कॉन्ट्रॅक्ट, महिलांना काम देणं, समाजाचं सुख दुःख ते माझं आहे. मी दोन लेकराची माय नाही, मी समाजाची माय आहो. म्हणून मी वंदन करतो अरुणाताईंच्या पतींनाही, स्वर्गीय धनंजय गोविंदरावजी गावंडे. नाही तर पती गेल्यानंतर फार बिकट परिस्थिती राहते, पण त्या माऊलीनं परिवाराची साथ, सर्व भाऊ मंडळी, त्यांची जे जवळ जवळची मंडळी आहे, भरत दादा, एवढंच नाहीत बाबू, कुटाच्यावरून देशमुख साहेब आले, देशमुख सर, वाघमारे काका, ओमू काका, कराळे सर, अशी बरीचशी या विचाराची मंडळी जुळलेली आहे. मी तुम्हा सर्व भावांना बहिणींना धन्यवाद देतो. पण आज मला काही ना काही देऊन टाका. तरुणांनी काम केल्याशिवाय अन्न खाऊ नका, मेहनत करा, काही ना काही उद्योग करा. सोन टक्के काका पोराले इंजिनियर करते आणि पोंगा पंडित टिकते. हिम्मत हारले काय मुली नाही, तुम्ही कधी हिम्मत हारू नका आणि आपल्या मायबापाची किंमत करा बाळा. कोणीही पोरीनं कोण्या पोराच्या प्रेमा प्रेमात पडू नका. आज एवढं भयानक काम झालं, पोरं पोरी म्हणजे एवढं भयानक, एवढं की त्या नैतिकता एवढी घसरली की ज्याचं लिमिट नाही भाऊ. आई वडिलाले वाटते माझी मुलगी शिकून राहिली, माझा मुलगा शिकून राहिला, कायचं शिक्षण. इकडे बाप मेहनत करते आणि पोटकं त्या पोरीच्या मागं लागते. आकोटातल्या घटना आहेत, चांगले चांगले पोरं आत्महत्या करून मरण पावले बाबू. काय साठी? पोरीसाठी. पण पोराईले अक्कल नाही की ते पोरगी कुठलो प्रेम करते तुमच्या, तो आलो एटीएम रिकाम होय ते आणि तुझे पैसे गेले.
अशा अनेक घटना आहेत. लग्न झाल्यावर सहा महिन्यात बायको गायब, नवरा वागवत नाही किंवा ते राहत नाही, इतका भयानक आहे आता. म्हणून मी त्या नवरा बायकोचा सत्कार केला. आणि तुम्हालाही तरुणाला प्रार्थना करून कोण्या पोरीच्या प्रेमात पडू नका, पहिले शिका, उद्योग करा, मग तुले पाहिजे ते करणं बे. तुही लायकी बनवणं, काही जमो जमो करणं, काही नोटा पाणी चांगले कमवून घ्या आणि ओके पोझिशन. अरे घुमत येतात पोरीचे बाप तुमच्या मांग की आमची मुलगी करा, तुम्ही बना ना, मुलीने तुम्ही शिका बना आणि आपला संसार सुखाचा करा. स्वर्गीय निसर्गवासी धनंजय गोविंदरावजी गावंडे साहेब निघून गेले, पण त्यांच्या पत्नीनं त्यांच्या परिवारानं आज पाच वर्षानंतर यात्रा भरली. आज बाबू मला मिलिटरी मॅनचे एक हजार रुपये वाटायसाठी पाठवले फोन पेवर. कोळी समाजाचे आहेत, मेजर महादेव कोळी, मेजर आडे साहेब, आणि दरवर्षी माझ्या आश्रमात शिबिरामध्ये जेवण देतात. दोघंही नवरा बायको, त्यांची पत्नी दर्यापूरहून आणि ते ड्युटीहून येतात मिलिटरी मॅन. माझ्या आश्रमामध्ये दरवर्षी एकवीस मे ते चार जून. आज आजही त्यांना आत्ता फोन पेवर एक हजार रुपये टाकले की महाराज माझ्याकडून देऊन टाका. सांगायचा मतलब बाबू, जे समाजाचं काम करतात त्यांना कशाची उणीव राहत नाही, लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला विनंती करीन, वंदनीय तुकडोजी महाराजाची ग्रामगीता वाचा. बुद्धाचे लेकरं काऊन प्रगतीवर आहेत, मराठ्याचे लेकरं काऊन प्रगतीवर आहेत. मराठा सेवा संघानं पुस्तकं वाचायचं शिक्षणाच्या बाबतीत गाडगे बाबानं सांगितलं, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखानं आमच्या गोरगरिबाकरता शिक्षणाची शिवाजी कॉलेज शिक्षण संस्था निर्माण केली की आपण बदललो पाहिजे. तुम्ही पहा, वर कोणाचे आहेत, न्यायाधीश कोणाचे आहेत जास्तीत जास्त, कलेक्टर कोणाचे आहेत, कमिशनर कोणाचे आहेत, बाहेर देशात कोणाचे आहेत, जे शिकले त्याचे लेकरं. आणि खाली कोणाचे आहेत, वर ओपनचे, खाली. हा कशाचा परिणाम? फुले शाहू आंबेडकर ज्योतिबा फुल्याचा, की ज्योतिबा
सावित्री विद्येची देवता.
विद्येची देवी दे. अरे हा शिक्षणाचा परिणाम आहे. आता पवनपाल महाराज आले, ऐकवतो पाच मिनिट या.
गुरुदेव नम्रमुनी यांनी मुंबई येथे गायीसाठी दिलीप बाबांना पाच लाख रुपये दिले,
पाच कोटी पाच कोटी
पाच कोटी रुपये. आणि दिलीप बाबांना सोन्याची एक चैन दिली अस्सी हजाराची.
क्या बात है,
तेच आहे का? गळ्यात नका घालत जाऊ. दिलीप बाबांच्या गळ्यात जे सोन्याची चैन आहे हे ते दान केली. त्याला काही सोन्याचं हरीक नाही, पण जाणून त्याच्या गळ्यात दिलं टाकून. बाबा ते घालू नका तुम्ही आजपासून. कपडे नव्हे जरीचे
लंगड्या लुळ्यांना देई
आपणास चिंदी नाही, आपणास चिंदी.
अपना सचिन नाही, एक संत कैसे
शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष. क्या बात,
देवोजी
राज माझे
क्या बात है.
माझे, हे एक संत कैसे देवोजी
दे
धन्यवाद.
राज माझे, एक संत कैसे.
एक्क्याऐंशी वय आहे. कधी?
एकोणनव्वद एकोणनव्वद
एकोणनव्वद. बापा बापा, पेनारा तर नव्यात पन्नासाव्या वर्षीच लंबा होते. महादेवराव भुईबार कधी पैशाच्या मागे लागले नाहीत. आज अजरामर झाले एकोणनव्वद. दिलीप बाबा फक्त सोन्याची चेन काढून टाकले.
काढली काढली. क्या बात है, क्या
क्या क्या बात है.
क्या बात. मन तृप्त झाले आहे तुझ्या.
तुझ्या दर्शने आता नाही देवा
बाबू हजारो गाईचे प्राण वाचवले, ट्रकचे ट्रक त्या गाईला सांभाळलं. गाय हमारी
माता
माता है.
भगवान कृष्णाचं काम दिलीप बाबा करून राहिले. पोहरा देवीले अनेक बकरे कापत, पण बाबा गेले मला कापा. फक्त तिथंच नाही, सौंदळ्याला गेलते ना, हे हेवर खेळ पाहिजा पडसा धरजो सौंदळा. मोठं ऑपरेशन झालं त्याचं, त्या दिवसपासून जास्त तब्येत, पण तरी सौंदळ्याला गेलते, तिथं बकरे कापत देवी. हो ना, नऊशे बकरे. मी आलतो ना तुमच्या माग, हे होते महादेवराव. आणि आपले आमचे लोक देवीले बकरी पाहिजे, देवीले काय पाहिजे बे बकरी? तुमच्या तोंडाले रगत लागेल आहे ना. देव खाते का बकरे कोंबडे? आपल्याला आदत आहे. असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचा जीव.
आता जीव.
असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचा.
म्हणून बाबू.